तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची जी काही योजना असणार आहे ती अपंग व्यक्तींसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की ग्रामपंचायत अपंग योजना ही महत्त्वाची योजना महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली, ज्या योजनेअंतर्गत आता अपंगांसाठी 3% निधीची तरतूद इथे करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अपंग व्यक्तींसाठी काय महत्त्वाची योजना राबविली जाते त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ज्या काही संपूर्ण योजना आहेत त्या ग्रामपंचायत लेवलला संपूर्ण राबविल्या जातात. तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं ग्रामपंचायत अंतर्गत अपंग व्यक्तींना कोणकोणत्या योजना आहेत, अपंगांसाठी 3% जो काही निधी तरतूद करण्यात आलेली आहे त्या 3% काय काय अपंगांसाठी महत्त्वाच्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत त्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर नमस्कार दिव्यांग मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून दिव्यांग बांधवांसाठी म्हणजेच अपंग व्यक्तींसाठी विविध प्रकारच्या शासकीय योजना राबविण्यात येतात. राज्य शासनाच्या विविध योजनांपैकी ग्रामस्तरावरील एक महत्त्वाची योजना म्हणजे ग्रामपंचायत अपंग योजना होय. सदर योजनेच्या माध्यमातून गावातील अपंग व्यक्तींना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्वउत्पन्नातील राखून ठेवलेला 3% ग्रामपंचायत निधी ते दिला जातो. यामध्ये जो काही 3% ग्रामपंचायत निधी असतो तो संपूर्ण अपंग व्यक्तींसाठी राखून ठेवलेला असतो. तर ग्रामपंचायत अपंग योजना ही काय आहे, सर्वात अगोदर ती माहिती जाणून घेऊया. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांनी सन 2001च्या अपंग कल्याण कृती आराखड्यातील अनुक्रमांक 9 मधील सूचनेनुसार त्यांच्या स्वउत्पन्नातील एकूण निधीपैकी 3% निधी विविध गावातील दिव्यांग व्यक्तींना कल्याण व पुनर्संरचनाकरिता राखून ठेवून खर्च करावा लागतो. तर याबाबत ग्रामविकास विभागाने संदर्भातील आदेशानुसार शासन निर्णय ते निर्गमित केला होता. तर शासन निर्णयाची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण GR पाहू शकता. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत अपंग लाभार्थी व्यक्तींना विविध योजनांसाठी स्वउत्पन्नातील 3% निधी राखून ठेवण्यात येतो. या निधीचा उपयोग लाभार्थ्यांना वस्तू स्वरूपात अनुदानाचे वाटप करण्यात व निधी रक्कम त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्यासाठी राखून ठेवण्यात येते. मात्र बऱ्याच वेळी अपंगांना देण्यात येत असलेल्या वस्तूंचा दर्जा योग्य नसल्याच्या तक्रारी लोकप्रतिनिधींकडून करण्यात आल्या आहेत. तर यामध्ये ग्रामपंचायत अपंग निधी वाटपाच्या ज्या काही योजना आहे, या योजनेसाठी काही अटी व शर्ती इथे दिलेल्या आहेत, तर त्या कोणत्या? तर यामध्ये अपंग लाभार्थी व्यक्तींच्या खात्यांमध्ये थेट रक्कम जमा करण्यासंदर्भात 24 नोव्हेंबर 2015च्या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती व अटी शर्ती ते खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत. तर त्या कोणत्या? शासन निर्णयासोबत जोडलेल्या विहित नमुन्यातील अर्ज ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षम प्राधिकरणाकडे निवड केलेल्या लाभार्थ्यांकडून भरून घ्यावा. शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेला विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त झाल्यानंतर अर्जामध्ये नमूद करण्यात आलेल्या वस्तू साहित्यांची किंमत विहित पद्धतीने ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेने निश्चित करावी.
ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सक्षम प्राधिकरणाची मान्यता घेण्यात यावी. सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेनंतर वस्तू साहित्यांची खरेदी करता निश्चित करण्यात आलेल्या रकमेचे अनुदान जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायत यांनी लाभार्थ्यांच्या खात्यांमध्ये थेट जमा करावी. अपंग लाभार्थी वास्तव्यास असलेल्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवकांनी अपंग लाभार्थ्यास दिलेल्या लाभाबाबतचा अहवाल ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला सादर करावा. या महत्त्वाच्या अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. या सर्व अटी व शर्तीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर कशा प्रकारे करू शकता, तर तुम्हाला संबंधित शासन निर्णयामध्ये फक्त वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठीचा लाभार्थ्यांकडून भरून घ्यावायचा फॉर्म म्हणजेच अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. अर्जाचा नमुना कशा प्रकारे असणार आहे त्याची संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. अर्जामध्ये अपंग लाभार्थ्यांचे नाव, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, बँक खाते क्रमांक, आधार क्रमांक इत्यादीची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. चला तर आता जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो कशा प्रकारे आहे तो पाहूया. वैयक्तिक अर्जाचा नमुना यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. तर हा जो काही दिला हा शासन निर्णय आणि ॲप्लिकेशन फॉर्म पण आहे. फक्त वैयक्तिक लाभाच्या योजनांसाठी लागू लाभार्थ्यांकडून भरून घ्यावायचा अर्जाचा नमुना. तर हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे भरून द्यायचा आहे. तर यामध्ये काय माहिती दिलेली आहे, इथे तुमची जिल्हा परिषद जी काय पंचायत समिती असेल त्याचे नाव, नंतर इथे तुमचे संपूर्ण नाव, तुम्ही किती टक्के अपंग आहात त्याची टक्केवारी तुम्हाला ती एंटर करायची आहे, अपंग लाभार्थ्याचे बँक खाते व त्याचे शाखा नाव, IFSC code, अपंग लाभार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक, या वस्तू साहित्याची अंदाजे किंमत, अशा प्रकारची संपूर्ण माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या जवळचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकाकडे, गट विकास अधिकारीकडे किंवा जिल्हा समाज कल्याण अधिकारीकडे यापैकी कोणाकडे तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्मची PDFची लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करून अर्ज करू शकता. तर मित्रांनो पाहायला गेलं तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती आहे. नक्की मित्रांनो तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे लाभ इथे मिळवू शकता. चला तर मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.